नमस्कार, shama foodies zoneमध्ये आपले स्वागत. उपवास असो किंवा नसो, असा कुरकुरीत साबुदाणा वडा मिळाला तर मन आणि जीभ दोन्हीही एकदम तृप्त. साबुदाणा वडे करताना अनेकांच्या तक्रारी असतात की हे वडे असे कुरकुरीत घरी होतच नाही, तेलात तळताना ते फुटतात, नाहीतर ते खूप जास्त तेल पितात. तर या सगळ्यांचं सोल्युशन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग आज आपण कुरकुरीत साबुदाणा वडा, तोही तेलात न फुटता, अनेक टिप्ससहित कसा करायचा ते बघूयात. आपण नेहमी साबुदाणा खिचडीला साबुदाणा भिजवतो त्यापेक्षा थोडा मऊ साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. यासाठी एक वाटी साबुदाणा भिजवून घेतला आहे. मी येथे एक वाटी साबुदाण्याच्या प्रमाणासाठी एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतला आहे. पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडभरडं कूट, दोन टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून जिरं, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. चला तर मग हमखास कुरकुरीत होणारा आणि तेलात न फुटणारा असा साबुदाणा वडा कसा करायचा हे आपण बघूयात. यासाठी एक असं मी पसरट भांडं घेतलंय आणि त्यामध्ये साबुदाणा मी काढून घेत आहे. उकडलेला बटाटा किसण्याआधी किसणीला थोडंसं तेल लावून घ्यावं, त्यामुळे बटाटा सहज याप्रमाणे किसला जातो आणि किसणीला बटाटा चिकटत देखील नाही. यापुढे बटाटा किसताना किसणीला असं तेल लावून घ्यायचा. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट चवीप्रमाणे म्हणजेच दोन टीस्पून तिखट घेतलं आहे आणि हे जिरं मी थोडंसं खलबत्त्यामध्ये जाडभरडं कुटून घेतलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर एक चमचाभर साखरही घालू शकता. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून हे आता नीट मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा साबुदाणा वडा तेलात तळताना फुटतो. हा का फुटतो तर हे मिक्सिंगवरती अवलंबून आहे. हे मिक्स करताना जर पीठ एवढं कोरडं असेल तर वडा हमखास तेलामध्ये फुटतो, म्हणून याला थोडंसं चमचाभर पाणी लावून मी घेतलं आहे आणि याप्रमाणे हे अगदी अलगद दाबलं जाईल असं मऊ करून घेतलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यावं आणि आपल्याला हव्या त्या साईजचे याचे वडे आपल्याला थापून घ्यायचे आहेत. हे वडे जर का घट्ट आणि असे दाबून थापले तर हे फुटत नाही.
हे पीठ जर जास्त घट्ट असेल तर वडा फुटतो हे मी तुम्हाला सांगितलंच, पण हे पीठ जर का पातळ असेल तर वडा जास्त तेल पितो आणि लिबलिबीत पण होतो. याप्रमाणे सगळे वडे करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे मी हाताच्या दोन्ही तळव्यांमध्ये दाबून हे वडे करून घेतले आहेत. दरम्यान मी तेल तापायला ठेवलं होतं. आता हे तेल पुरेसं तापलं आहे. आता मी यामध्ये एक एक वडा अलगद सोडून घेत आहे. वडे सोडून झाले की गॅसची आच मध्यम करावी. वडे तळताना महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी ती म्हणजे तेल कमी तापलं असेल तर वडे खूप तेल पितात आणि तेल जास्त तापले असेल तर वडे आतून कच्चे राहतात. वडे तेलात टाकल्यावर लगेचच ते उलटवू नयेत. फेस कमी झाल्यावर ते उलटवून तळून घ्यावे. याप्रमाणे छान खरपूस तळून झाले की हे वडे टिश्यू पेपरवर काढून घ्यावे. साबुदाणा वडे हे गरम गरमच खावेत, थंड झाल्यावर ते मऊ होतात. आज मी तुम्हाला साबुदाणा वडे कुरकुरीत करण्यासाठी तसेच तेलात फुटू नये आणि तेलकट होऊ नये यासाठीच्या टीप्स दिल्या. यांचा वापर करून तुम्ही याप्रमाणे नक्कीच साबुदाणा वडे करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळ आणि नातेवाईकांना शेअर करा. अशा नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि एकही व्हिडिओ मिस होऊ नये, नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावं यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.